सध्या आपण बघू शकता, आपण सासवड घाटात आहोत. पलीकडे बघितलं तर याला म्हणतात कुठला तलाव? मस्तानीचा तलाव. इकडं तुम्ही बघू शकता, सासवडचा जो घाट आहे तिथे डोंगर आहे, दिवे घाट. त्या दिवे घाटात तुम्ही जर बघितलं तर डोंगर उत्खनन किंवा डोंगर फोडून रस्ता मोकळा करण्याचा काम केलं जाते. या प्रमाणात इथे मोठ्या प्रमाणावर हे काम जोरात युद्ध पातळीवर हे काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि पुढच्या महिन्यात पालखी असेल, नंतर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या त्याआधी तुम्ही डोंगर फोडण्याचं काम चालू आहे. कशासाठी? साठी जर आपण केलं तर नेमकं कारण काय? डोंगर फोडून रस्ता मोठा करायचा आहे, हा मोठा प्रश्न आहे.